नमस्कार मित्रांनो, मी महेश भानशे आपल्या मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आलो आहे मी उमरोली गावामध्ये आणि या ठिकाणी बघू शकता की कुलदेवतेचं टाका म्हणून या ठिकाणी प्रतिष्ठान सोहळा भावकी, गावकी आणि भावकी काय असते आणि भावकीची एकपणा, भावकीचा ग्रामदेवता, भावकीची एक कुलदेवता असते, तिची प्रतिष्ठान स्थापना आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघतोय अशी भावकी एकत्र येत आहे. तर तुम्ही सुद्धा बघा या भावकीचा एकोपणा कशा पद्धतीने आहे. तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. योगायोगाने मी इकडे दर्शनासाठी आलो, खूप बरं वाटलं. म्हणून मी माझं विचार सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्षात बघा भावकी काय असते ते आणि भावकी कशी टिकावी आणि भावकीचं आज पारंपरिक पद्धतींची जी ग्रामदेवता असते, आपला घरचा कुलदेवता असते, तिची प्रतिष्ठानं या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडले. तुम्ही बघू शकता पाठीमागे सगळ्या महिला मंडळ भावकीच्या, गावकीची नाही भावकीची. तर आपण इकडे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला, छोट्याशा व्हिडिओला तुम्ही सहकार्य करा. चला बाय.
खरोखर कोणतीही अडचण असू दे, आमच्या उमेदवार म्हणून मी ज्यांना समजतो ते आणि रटाडे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचा आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. मी आमचे बोर्ले कुटुंबाचे ज्येष्ठ सदस्य आणि आम्हाला या ठिकाणी सर्वांना समजावून घेणारे, आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे आमचे ज्येष्ठ सदस्य आमचे बाबा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. टाळ्या सर्वांनी. त्याचप्रमाणे आमचे उमेदवार अनिल रटाडे साहेबांना मधुकर बोर्ले शाल आणि श्रीफळ देतील. पुष्पगुच्छ त्याचा स्वीकार करायचा आहे. साहेब, आपल्या मनोगत व्यक्त करायचं आहे. आणखी कोणाचं? संदीप भानसे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी नरेंद्र यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
खरंच या निवडणुकीच्या काळात आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपलं खूप खूप आभार. आणखी कोण? आमचे मित्र युट्यूबवाले यांचंही स्वागत करतील. योगेश बोरले यांनी पुढे यायचं आहे. साहेब, आपल्याला मनोगत व्यक्त करण्याची.
देवतेच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आमचे शिवसेनेचे उमरोली गणाचे उमेदवार, आमचे मित्र अनिलजी रटाटे, त्यांच्याबरोबर आलेले संदीपजी भानसे, त्यांना मी देवदूत बोलतो, कारण कोणालाही कुठेही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं असेल, बऱ्याच जणांचे जीव त्यांनी वाचवलेले आहेत. तसेच मधुकरराव बोरले आणि बोरले सर्व कुटुंबीय, आमचे बालकृष्ण बोरले साहेब, भालचंद्र बोरले साहेब आणि ज्येष्ठ बोरले आमचे जयरामजी बोरले साहेब आणि यशवंतजी बोरले साहेब आणि आमचे उपविभाग प्रमुख भूपेनजी बोरले आणि सर्व बोरले कुटुंबीय. बरेच दिवस झाले, जर 9-10 वर्ष झाली इथून निवडून गेल्यानंतर भाषण करायला फारसं मिळत नाही बोरले साहेब, त्यामुळे काही चुका होतात आणि नाव सुद्धा लक्षात राहत नाहीये. खरं तर आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि तो तुमच्यासाठी नाही, माझ्यासाठी सुद्धा आहे, कारण ही दुसरी कुलदेवतेची प्राणप्रतिष्ठा आहे ज्या अशा कार्यक्रमाला मी इथे हजर आहे. आमच्या म्हणजे 1995ला मी मंडणगडमध्ये आलो आणि 95 नंतर 2006 पर्यंत मला प्रचंड असा त्रास व्हायचा. म्हणजे कितीही काही उद्योग केला, काही केलं तर त्याच्यामध्ये कधीच बरकत येत नव्हती आणि खूप त्रास होत होता. मला कळत नव्हतं की नक्की काय होत आहे, कशामुळे हे होत आहे, कळत नव्हतं. आणि एकदा मी एका गुरुजींकडे असं गेलो तर ते म्हणाले की तुमच्या कुलदेवतेचं काहीतरी, तुम्ही कधी, तुम्हाला कुलदैवत माहिती आहे का? मी म्हटलं माझं कुलदैवत मला माहिती नाही. मग मी माझ्या आईला विचारलं की आपलं कुलदैवत कोणतं आहे, तर ती म्हणाली की आपलं कुलदैवत भैरी भवानी आहे. म्हणून मग मी आमच्या गावी गेलो आणि शोध घेतला नक्की काय आहे, तर तिथे एका घरामध्ये मूर्ती होती त्यावेळची. तर मी म्हटलं बाबा ही मूर्ती छोटी आहे, हिला आपण हिची प्राणप्रतिष्ठा करूया. त्या लोकांनी तयारी केली आणि आम्ही सगळ्यांनी मिळून प्राणप्रतिष्ठा करायचं ठरवलं. मूर्ती चांदीचीच बनवायची ठरवली आणि एका सोनारांना ती बनवायला दिली.
तर पैसे कमी होते, सगळ्यांकडे फार नव्हते, पण माझ्याकडेही पैसे नव्हते. पण मी म्हटलं ठीक आहे, मूर्तीचे जे काय होईल खर्च तो मी माझ्या परीने करायचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की मूर्ती बनवून आली, खर्च जो झाला करायचा होता तो झाला आणि त्या दिवसापासून आजपर्यंत माझी प्रगतीच होत गेली. मंडणगड तालुक्याचा 2 वेळा सभापती झालो आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा खूप प्रगती झाली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की ज्या ज्या वेळेला मी निवडणुकीला सुद्धा उभा राहायचो, मला लोकांना असं वाटायचं की हा निवडून येणार कसा. ज्या वेळेला मी उमरोली गणामध्ये निवडणुकीला उभा राहिलो त्यावेळेलाही लोकांना प्रश्न पडला की ह्याला मतं देणार कोण. मी ज्या वेळेला लाटवणमध्ये उभा राहिलो, कारण मी राहतो मंडणगडमध्ये, उभा मला लाटवणला राहायला उभं राहावं लागलं, तिथेही लोकांना विचार पडले की हा निवडून येणार कसा. तिथेही मी 950 मतांनी निवडून आलो आणि इथेही 600 मतांनी निवडून आलो. आणि ती या आणि बोर्ले कुटुंबाची अशीच प्रगती दिवसेंदिवस होत जाईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि तुमच्या प्रगतीमध्ये कुठेतरी माझा हातभार असावा असं मला सुद्धा वाटतं. मधुकररावांनी यशवंतरावांना कळलं असेल, पण नक्कीच या तुमच्या प्रगतीमध्ये माझा हातभार असेल आणि तुमची दिवसेंदिवस अशीच प्रगती होत जाईल आणि तुमचं कुलदैवत तुमच्या पाठीशी, आई भवानी तुमच्या पाठीशी अशीच ठामपणे राहील असं आशा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या बोर्ले भावकीच्या कुलस्वामिनीच्या प्राणप्रतिष्ठा आहे आणि या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आपल्या तिन्ही तालुक्यांचे नेते आणि ज्यांनी मला सुरुवातीपासूनच म्हणजे शिवसेनेमध्ये येण्यापासून ज्यांनी मला या प्रेरणा दिली आणि मध्यंतरी प्रचारामध्ये जरी 15 दिवस नव्हते पण शेवटचे 3 दिवस महत्वाचे असतात आणि म्हणून ते ह्या माझ्या पाठीशी उभे आहेत. बोर्लेंचं माहितीच आहे. म्हणून ते आमचे आधीचे केने साहेब, माझ्यासोबत आलेले माझे बंधू संदीपजी भानसे, आपले युट्यूबर महेशजी भानसे आणि सर्वच बोर्ले कुटुंबीय. खऱ्या अर्थाने आजचा कार्यक्रम म्हणजे आपल्या भावकीचा कार्यक्रम आहे. आपण कुठेही मुंबई परदेश कुठे आपण राहतो, पण जेव्हा आपल्याला एखादा छोटा मोठा प्रसंग येतो तेव्हा आपण आपल्या सर्वप्रथम जे आठवतो ते आपली जन्म दिलेले आई वडील आणि आपल्या कुलस्वामीला आपण आठवतो. मग किती आपल्या पैसा असला, किती आपण मोठ्या हॉस्पिटल गेलो तरी कुलस्वामिनीचं आपलं स्मरण केल्याशिवाय आपल्या मनाचं समाधान होत नाही. निश्चितपणे हा जो तुम्ही कार्यक्रम केलेला आहे, आपली कुलदेवता आपल्या भावकीच्या पाठीशी सदैव राहील अशी मी कुलस्वामिनीची प्रार्थना करतो आणि येथोच आपल्या आमच्या या ठिकाणी आमचा सत्कार त्यामुळे आपल्या धन्यवाद देऊन थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार. आताच आपले पंचायत समिती गणाचे उमेदवार अनिलजी रटाटे साहेब इथे उपस्थित राहिलेले आहेत आणि माजी सभापती सन्माननीय केनी साहेब हे देखील आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत. तरी आपल्या ग्रामस्थांच्या वतीने आणि बोर्ले भावकीच्या वतीनं त्यांचं मी शाब्दिक स्वागत करत आहे. आमचे मुंबईचे बोर्ले भावकीचे आमचे काका बालचंद्र बोर्ले यांनी त्यांचं दोघांचं समवेत स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो.
तुम्ही पण घ्या.
एक फोटो घे.
हा घेतो.
तू पण
आता असे क्रॉस उभे राहा.
ओके, धन्यवाद. आमच्या देखील कुलदेवतेचं, आम्ही जे बोरले आहोत, आम्ही बोरले हे आमचं मुळगाव बोरली पंचतन म्हणजे श्रीवर्धनमध्ये, तिथून आम्हाला ब्रिटिशाने वेरळ इथे खोत म्हणून पाठवलेली. असं आमचे बोरले गुरुजी यांना ते सगळी माहिती आहे, त्यांनी रात्री आम्हाला सांगितली, तेव्हा मला थोडंसं जे काय समजलं ते मी तुम्हाला सांगतोय. आणि तिथे ते तिकडून आम्ही बोरले खोत म्हणून इथे वेरळला आलेलो आणि तिथून ते त्यांचे भाऊ, त्यातला एक भाऊ हा उमरोलीचा आला आणि ती उमरोलीची आमची ही एवढी मोठी भावकी एका झाडापासूनही झालेली फळे आहेत. त्याच्यामुळं आम्ही देखील आई जगदंबेच्या आशीर्वादाने सगळ्यांना आनंदाचे दिवस येऊ दे.
काका, जरा मागे हो ना, जरा मागे.
रेडी. हो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आलोय आपण उमरोलीला. तर उमरोलीमध्ये बोरले भावकी या भावकीचे आज कुलदेवतेचे प्रतिष्ठान आणि टाकांचा प्रतिष्ठान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. तर संपूर्ण भावकी या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्ही बघू शकता, बघूनच इतका आनंद वाटतं की भावकी एकत्र अजूनही. आपण जर बघितलं काही गावांमध्ये तर भावकी गावकीमध्ये वाद असतो, पण इथे बघा तुम्ही एका खूप छान असा मोठा परिवार आहे भावकीचा आणि बघूनच आनंद वाटतो. तर मला सुद्धा खूप आनंद वाटतोय. तर तुम्हाला सुद्धा भावकी काय असते आणि भावकीची संघटना कशी असते ती मला इकडे आल्यानंतर आज पाहायला मिळाले. म्हणून मी आज ही भावकीची प्रतिमा ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय मी. तर भावकीतील असणारे एक प्रमुख आहेत, त्यांच्याशी मी संवाद साधणार आहे. तर चला, नमस्कार मित्रांनो, मी महेश भानशे आज आलो प्रथमच उमरोली गावाला आणि माझ्या शेजारचंच गाव आहे, परंतु इतकी एवढी मोठी भावकी या ठिकाणी अशी एकत्र आहे मला माहीत नाही. पण योगायोगाने मी दर्शनासाठी आलो, पण बघतोय तर मी सुद्धा एकदम अजब झालो एवढी मोठी भावकी बघत असताना. तर मी म्हटलं चला आपल्या भावकीचं एक आपल्या तालुक्यामध्ये त्यांचं एक गुणगौरव व्हावा आणि भावकीचा प्रचार व्हावा यासाठी मी खास ही व्हिडिओ बनवतोय तुमच्यापर्यंत. तर आपण भावकीतील असणारे ही वंशावळ आहे, ही तुम्ही बघू शकता. आपण ह्याचा थोडक्यात आपण तुम्हाला माहिती सांगणार आहे. पांडुरंग लक्ष्मण बोरले यांनी लावलेलं झाड आहे, मुक्काम उमरोली, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. तर अशा पद्धतीने यांची वंशावळ आहे. तर आपण तुम्ही मला थोडक्यात माहिती द्या आपण ह्या ह्या संदर्भात. दादा, तुमचं नाव सांगा आणि भावकीची वंशावळ स्टार्टिंगला कोण होते आणि आज कोण चालवते?
माझं नाव बालचंद्र गणू बोरले. आमचे पांडुरंग लक्ष्मण बोरले यांनी लावलेले झाड आहे. पांडुरंग लक्ष्मण बोरले यांना 5 अपत्य, त्याच्यानंतर गोविंद, गोपाळ, दौलत, भीमा आणि बाळू असे त्यांना 5 अपत्य. गोविंदकडून भिक्को आणि गौरी, गोपाळकडून लक्ष्मण, रामा, देवजी, गणू, सोनू आणि देवकी, दौलतला चंदू, बायजी आणि बाबाजी, भीमाला शंकर, कमळी, भीमा, सगुण, शांती आणि यशवंत असे बाळू बोरले. त्याचप्रमाणे खाली आपण बघितलं तर भिक्खू, गौरी आणि सोनी, शांती, शांताराम, रमादेवी, उषा ही भिक्खूची आणि गौरीची. त्याचप्रमाणे इकडे आपण खाली आलो, लक्ष्मण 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 हा त्यांना जनी, अनंत, मधुकर आणि सुंदरी, देवजीना रमेश, अनिल, वेणी, गणूला भिकू, बालचंद्र आणि माया, देवकीला काही नाहीये. त्याचप्रमाणे पुढे आपण खाली आलो, शांताराम, बाळाराम, सीताराम, सोनी, गुलाब. त्याच्या खाली आलो, त्यांना सीतारामला भूपेंद्र, शांताराम, बाळाराम यांना रतिका, अश्विनी, शशिकांत, रामाना आले जनी, अनंत, मधुकर आणि सुंदरी, भिकू, बालचंद्र इकडे आले यश आणि श्रेया, बाबाजीना दत्तू, इंदू, दत्ताराम आणि मधुकर. भीमाच्या तिथे शंकरबाबांना आले प्रभाकर, गुलाब आणि कांता. त्याच्यावर दत्तारामला खाली आले अतुल आणि जतीन, प्रभाकरना आले पराग आणि प्रणय. त्याचप्रमाणे यशवंतना आले उज्ज्वला, सोनी आणि विकास. मधुकर बोरले ठाणे, आपलं सॉरी भाईंदर यांना आले तृप्ती, हर्षद आणि विवेक. त्याचप्रमाणे बाळारामला खाली आले रतिका, अश्विनी आणि शशिकांत. शांतारामला आले नरेंद्र, रुपा, मनोहर आणि सत्येंना. अनंत बोरलेना आले योगिता, अर्चना, आरती, सूरज आणि रमेश बोरलेना आले महेंद्र आणि रेश्मा. भिकू बोरले यांना आली सायली, ऋतुजा आणि अनुज. त्याचप्रमाणे हा सोनूच्या तिथे आली नंदा, सकू आणि संजय. मधुकर बोरले यांना आला योगेश, प्रीतम आणि प्रांजळ. अनिलला आले रुपेश, रुपा आणि दीपा आणि संजयला आले संजय, नुपूर. असे आतापर्यंत वाढलेले सगळं पद्धती. पण आम्हाला या ठिकाणी आमचे ज्येष्ठ चुलते यशवंत बोरले यांनी कुटुंब व्यवस्थित सांभाळले. त्याच्यानंतर मी सांगेन आनंद बोरलेंचं नाव घेईन, प्रभाकर बोरलेंचं नाव घेईन, रमेश बोरल्यांचं नाव घेईन, बाळाराम बोरल्यांचं नाव घेईन. ह्या सगळ्यांनी एक चांगल्या रीतीने आम्हाला सगळ्या ज्येष्ठ छोट्यांना मोठ्यांना सगळ्यांना महिला मंडळाला बोरलेला चांगल्या रीतीने सांभाळलेलं आहे.
सगळ्यांच्या आमची मुंबईकर मंडळी सुद्धा जी आता मुंबईला स्थानिक आहेत, कोण ठाण्याला राहतो, कोण विरारला राहतो, कोण भाईंदर राहतो, पण कोणतंही काम असू दे आमच्या गावकीचं भावकीचं, त्या ठिकाणी सर्व मंडळी एका हाकेबरोबर एकत्र येतात आणि आम्हाला सहकार्य करतात.
पाहिलं का, ही अशी आहे भावकी. कोकणामधली भावकी अशी जपून ठेवा प्रत्येकाने, याचा तुम्ही सुद्धा संदेश घ्या आणि अशीच भावकी आपल्या कुठेही असाल तुम्ही तर आपली भावकी पहिले जपा. भावकी जपल्यानंतर गावकी हे आहेतच, परंतु पहिले आपली भावकी जर जपला तर सगळं काही नीट होईल. आणि भावकीपासूनच सुरुवात असतात. कुठल्या देवाधर्माचं जे काही छोटे मोठे काम असतात, सोमवार असतात, अशा काही वेगळ्या वेगळ्या आपल्या विधी विधी असतात, त्या सगळ्या भावकीने पार पाडायच्या. तिथे गावकी येत नसते. गावकीचं जेव्हा काम असतं तेव्हा भावकीने गावकीने मिळून करायचं असतं. तर मी या सगळ्या भावकीला माझ्या कुटुंबाकडून, भानसे कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या भानसे कुटुंबाची सुद्धा कुलदेवता अशीच आहे, एकत्रच आहे अजूनपर्यंत, पण तिचे वंशावळ वाढल्यामुळे मोठं आहे भावकी. जावळे गावामध्ये भानसे कुटुंब म्हणजे खूप मोठं आहे. तसं ज्यांचं एवढं मोठं परिवार आहे, जवळजवळ 40-50 घरांचा परिवार आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
मुंबई स्पेशली 50 ते 60 जण आलेले आहेत. मुंबईत 8 जण.
तर मुंबईवरून सुद्धा खास यासाठी कार्यक्रमासाठी खास 50 एक मुलं आलेली आहेत. तर खरंच खूप अभिमान वाटतो. तर मी सगळ्या भावकींना मी शुभेच्छा देईन आणि असंच दर वर्षानुवर्ष या प्रतिमेचं, या आपल्या कुलदेवतेचं प्रतिष्ठानचं चांगलं तुमच्या हातून शुभ कार्य घडो अशीच मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.